जिथे विज्ञानाचं उत्तर संपतं तिथूनच देवाचं अध्यात्म सुरू होतं. आणि ही गोष्ट खरी वाटते जेव्हा आपण पाहतो संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा प्रस्थान सोहळा. दरवर्षी पालखी निघते त्यावेळी एक अद्भुत घटना घडते. माऊलींच्या मंदिरावरील कलश गदागदा हलतो. हजारो लोक वर्षानुवर्षे या घटनेचे साक्षीदार आहेत. हा कलश का हलतो? कधी हलतो? फक्त प्रस्थानाच्या वेळेलाच का हलतो? आणि हेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिराचा हलणारा कलश, श्रद्धा, विज्ञान आणि अध्यात्म या मागचं अद्भुत रहस्य. माऊलींच्या कृपेनं हे पुढे पोहोचवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हा कलश हजारो लोकांच्या डोळ्यांसमोर हलताना दिसतो. अनेक भाविक, पत्रकार, भक्तगण सगळे त्या क्षणाची वाट पाहत असतात. अलीकडच्या काळात तर ड्रोन, कॅमेरे, हाय डेफिनेशन व्हिडिओ सगळं त्या कलशावर लक्ष ठेवून असतं. आणि आश्चर्य म्हणजे हा कलश खरंच हलतो, पण त्यामागे कोणताही यांत्रिक किंवा मानवी हस्तक्षेप नसतो. सर्वांना पडणारा पहिला प्रश्न म्हणजे कलश कधी हलतो? तर कलश फक्त एकदाच हलतो, पालखी प्रस्थानाच्या दिवशी, म्हणजे आषाढ महिन्यातील प्रस्थाना दिवशी. पालखी निघण्याच्या अगोदर मंदिरात घंटानाद, टाळ, मृदंग आणि अभंगाच्या आवाजात हा कलश अचानक हलायला लागतो. हे एका विशिष्ट क्षणीच होते. भाविक याला माऊली निघाले याचे चिन्ह मानतात. कलश नेमका हलतो तरी कसा? तो कलश मंदिराच्या शिखरावर आहे. वजनाने तो हलका नाही. त्याला कुठलाही दोर, यंत्रणा किंवा मानवाचा हात लागलेला नसतो. वर कोणी चढत नाही, कोणी ढकलत नाही, पण तो दृश्य स्वरूपात थरारताना, हलणं सुरू करताना आणि थांबताना दिसतो. या सोहळ्याची काही आश्चर्यकारक रहस्य आहेत. भक्तांचा समज असा आहे की माऊलींचा जीव समाधीस्थानी आहे. प्रस्थानाच्या दिवशी माऊलींची चैतन्यशक्ती बाहेर पडणे हेच त्या कलशाचं हलणं दर्शवतं. गावकऱ्यांचा अनुभव असा आहे की कधी कधी कलश हलण्याआधीच पक्षी उडून जातात. वारा एकदम वेगळा वाटतो, एक प्रकारचं चैतन्य जाणवतं. पिढ्यानपिढ्यांचे निरीक्षण असे आहे की अनेक वृद्ध भाविक सांगतात की कलश हलतो हे आम्ही आमच्या आजोबांकडूनही ऐकलं आणि पाहिलं आहे. काही वैज्ञानिक यामागे ध्वनिलहरी सिद्धांत सांगतात. मंदिरात टाळ, मृदुंग, शंख, घंटा, भजन यांचे ध्वनिकंपन निर्माण होते. हे कंपन जर विशिष्ट रचनेला स्पर्श करत असतील तर शिखरावरील वस्तूंमध्ये हालचाल होणं शक्य असतं. त्यांच्या मते तापमान, हवा, दाब परिणामही असू शकतो. प्रस्थान दिवशी सकाळी उष्णता व थंड वाऱ्यांचा संयोग होतो. काही वेळा त्यामुळे हवेचा दाब बदलून शिखरावरील भागात हालचाल होऊ शकते.
पण हे फक्त शक्यता आहेत, त्यांची पूर्ण साक्ष किंवा शास्त्रीय चाचणी अजून सिद्ध झालेली नाही. यूट्यूब, न्यूज चॅनल्स, सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत ज्यात कलश प्रत्यक्ष हलताना दिसतो. अनेक पत्रकार, लेखक, भाविक यांचं म्हणणं आहे की हा अनुभव शब्दात सांगता येत नाही, फक्त त्यावेळी तिथे उपस्थित राहा आणि स्वतः अनुभवा. हा कलश माऊलींच्या प्रस्थानाचा सूचक मानला जातो. अनेक वारकरी म्हणतात, माऊली आपली पालखी घेऊन पंढरपूरला निघतात आणि त्यांच्या जाण्याचा पहिला संकेत कलश हलवून देतो. तो क्षण साष्टांग नमस्कार, भावनांनी भरलेला जयघोष आणि आसूंनी डोळे भरून येणारा असतो. शेवटी मी असेच म्हणेल की कलश हलतो की नाही यावर चर्चा न करता तो हलल्यावर मन हलतं, हीच खरी गोष्ट आहे. श्रद्धा, भक्ती आणि संतांची कृपा या कलशात एकवटलेली आहे. धन्यवाद.